मेन्स्ट्रल हायजीन आणि इन्फर्टिलिटी या दोघांचा परस्परांशी काही संबंध आहे का? हो, नक्कीच आहे. बऱ्याच मुलींना वाटतं की माझे मेन्सेस अगदी 12-13 वर्षापासून चालू आहेत आणि मी जी काही मेन्स्ट्रल हेल्थ किंवा मेन्स्ट्रल हायजीन मेंटेन करते ती अगदी योग्य आहे. पण आजही काही मुली किंवा महिला आजही क्लोथ्स किंवा कापड वापरतात जे योग्य सनड्राईड नसतं किंवा हायजेनिक नसतं. आणि शिवाय रुटीन डे टू डे वर्कमध्ये बऱ्याच महिलांना फ्रिक्वेंट पॅड चेंज करणं शक्य होत नाही. त्यामुळं आपण योनी मार्गात होणाऱ्या इन्फेक्शनला आमंत्रण देतो. ते बॅक्टेरियल किंवा फंगल असू शकतं, पण हेच योनी मार्गातले इन्फेक्शन पुढे वरती जाऊन गर्भाशयामध्ये किंवा त्याच्या ट्यूबमध्ये जाऊन ट्युबल डॅमेज ह्या गोष्टी होऊ शकतात. आणि यामुळे जरी गर्भ तयार झाला तरी ते रुजण्यासाठी किंवा इम्प्लांटेशनसाठी अडचणी येऊ शकतात. म्हणूनच मेन्सेसमध्ये प्रॉपर मेन्स्ट्रुअल हायजीन मेंटेन करणं गरजेचं आहे. शिवाय त्या पिरियडमध्ये किंवा रुटीनच आपले हेल्थ आणि न्यूट्रिशन योग्य असणं गरजेचं आहे आणि हायड्रेशन मेंटेन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला इन्फर्टिलिटीसारख्या प्रॉब्लेम सामोरं जावं लागणार नाही.